राज्यातील लाडक्या बहिणींना आता 6व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. सरकार स्थापनेला उशीर होत असल्यामुळे 6व्या हप्त्याला सुद्धा उशीर होतोय. लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना आहे.
महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना आणि त्याबरोबर अनेक योजना चालू केल्या. महिलांच्या खात्यावर 5 महिन्यांचे पैसे आले, काही महिलांच्या खात्यावर तर ते सुद्धा आले नाही. आचारसंहितेचे कारण सांगून 6व्या महिन्याचा हप्ताही महिलांच्या खात्यावर आला नाही, तोही बंद करण्यात आला. गॅसचे दर पहिले कमी होते आणि आता वाढवण्यात आलेले आहे. त्यामुळे सरकार यातून काय सिद्ध करणार आहे तो प्रश्न सर्व महिलांनाच पडलेला आहे.
तर विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक चर्चेचा विषय ठरलेल्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यायचे झाले तर राज्याच्या तिजोरीवर 55,000 कोटींचा भार पडणार आहे. तर महिलांच्या एकत्रित योजनांवर जर विचार केला तर 90,000 कोटी खर्च होतील आणि त्यामुळे उत्पन्नापेक्षा खर्चच अधिक अशी परिस्थिती राज्यावर येणार आहे. नव्या सरकारसमोर हे आर्थिक ताळेबंदाचं मोठं आव्हान असेल. त्यामुळे लोकप्रिय खर्चाच्या योजना सरकारला परवडणाऱ्या नाहीत आणि सध्या पात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींपैकी 50% लाडक्या बहिणींना वगळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि त्यासाठी सर्व लाभधारक महिलांचं जे अर्थकारण आहे ते तपासलं जात आहे असं समजतंय. ज्या करदात्या महिला आहेत त्या पहिल्या टप्प्यात वगळल्या जातील.